आबाव इकडे
बोल की रे.
इकडे ये. पैसे दे, पैसे दे
लगा आता काल घेतलं सोनं दसऱ्याच्या मुहूर्तावर चांगल्या. तू तुझी बायको नटवली, माझी बायको चार महिने मागा लागले.
मला, पैसे दे. माझं माझं घरात पैसे दे, घराचे पैसे दे.
मग तुला तुझं आठ दिवसांनी घेतो तुझा पगार.
आठ दिवसात नाही तुला सोनं घ्यायला पैसे, तुला माझं पैसे दिला टप्प्या टप्प्याने देतो म्हणतोय. हा मला मग तुझ्याकडे एक लाख रुपये कुठं आलं रे?
मग देतो टप्प्या टप्प्यात. किती दिवशी दिली आठ देतो या चार हजार.
हा हा बायकोला कोमल मारलंस तू.
हा
हा एक लाख रुपये मग पैसे दे मला, पैसे दे माझं माझं मला काय सांगू नको, मला पैसे दे.
मार रे.
मला घरात तू घराच्या राहतो ना, त्यात मी रगात होत ते तू मला जातो ना, तू मला पैसे दे.
बर, आता जातो बँकेत, दहा हजार रुपये तुला देतो. बर, तुला आज दुपारपर्यंत दहा हजार देतो, उरलेला अजून पुढच्या टप्प्यात.
दहा नाही नाही मला लाख रुपये द्यायचं, विषय संपला.
ए एवढा आता काल तर गेलं सगळं.
दहा लाख रुपये दे माझं माझं.
एवढाच ते काय खोटा बोलतोय
मग याच आहे ते, याच आहे ते, याच आहे ते.
तसं मला काय सांगायचं. दहा हजार देतो आता जातो बँकेतलं पैसे तुला आणून काढून देतो दहा हजार.
ना दहा हजार पाच हजार पैसे घेतो काय मी?
मग
मी लाखाला पैसे घातले घराला.
मग टप्प्या टप्प्याने देतो म्हणले ना तुला मी.
काय टप्पे टप्प्यान
तू तुझ्या बायकोला कसं घेतलं सोनं मग?
मी तू घरात राहतो ना, मी आज पैसे मी घातले घराला.
मग आटलं मी बी कष्ट केले की देतो म्हणलोय टप्प्या टप्प्यात पैसा.
कष्ट केले म्हणून काय पैसे तू घातले का? मला पैसे टप्पे टप्प्यान नाही, मला मला लाखा लाखा टप्पे करून चार टप्प्यात माझं माझं पैसे दे.
का मी गाव सोडून चाललोय का? दे
मला नाटक करू नको, सांगू नको मला, नाटकात बोलू नको.
मी देश सोडून बाहेर कुठं जातो फॉरेनला.
मला एक लाख रुपये पाटणाला द्यायचं, द्यायचं म्हणजे द्यायचं. तू कुठनं बी आमच्याकडे मला काय घ्यायचं नाही.
बर दे तुला, बर तुला देतो, पण आता आज तुला दहा हजार देतो.
तुला आजपर्यंत भाव होता म्हणून माझ्या लावतो तो पुढचं बोलू नको. पैसे दे, पैसे दे.
दहा देणार मी आज.
दहा नाही, एक लाख रुपये द्यायचं.
नाही एक लाख माझ्या नाही आता काय कमव.
नसतं कसं मग तुला सोनं घ्यायला पैसे कसं आहे तर?
आठ हजार पगार होती तो
हा तू पैसे दे, मला सांगू नकोस. नाही घरात माझ्या चालतो बाहेर, बाहेर निघ. सगळी चांगली घर तुला दिली, तुला चांगली घर सगळी तुला दिली.
आर तुला दिलं मी बासक नाही.
माझा टेन्शन, माझा बीपी वाढवू नको, माझा बीपी वाढवू नको, तुला सांगतोय.
ए माझ्यापेक्षा दुप्पट तुला दिले मी. तू शांत बस. तू तुझी बायको नटवली, मी माझी बायको नटवली. आता तुझ्या मागण्या चार महिने नटवली.
तू तू मला करणं सांगू नको, तुला सांगतोय. मला पैसे दे.
बर सणासुदीचं काय वाकडं तिकडे बोललो, तुला पैसे देतो.
काय वाकडे तिकडं?
बर देतो म्हणलं तुला पैसे देतो म्हणलं ना पैसे देतो म्हणले ना आज देतो की.
मी काय चितू घातली का रे? कधी देणार, कधी देणार? हा दे आजच्या आजच्या एक लाख रुपये द्यायचं.
अच्छा दुपारी दोन वाजेपर्यंत तुला दहा हजार रुपये देतो.
हा दुपार ना दिला तुझ्या मुस्कान सांगतो, सोडत नाही.
ए दुपारी दहा हजार देतो.
तो पण दहा मला करू नको, तुला सांगतोय. तू घरात बाहेर निघ माझ्या. हा
तुझ्या बापाचं घर आहे.
तुझ्या बापाचं होते माझ्या घरात ऐकतो ना तू काय मोठे.
मला
तो पैसे दे मला, स्वांग करू नको माझे, मला पैसे दे, मला पैसे दे.
माझ्या मी दोन दिवस मी दोन दिवस झाला आजारी आहे, मी व्हिडिओ सुद्धा टाकला नाही.
दुसरं मला काय ते
दोन दिवस झाले मी आजारी पडलोय.
तू मला पैसे
मला उगा त्रास देऊ नको.
अरे एवढा का आतल्या गाठीत असतील माहित नव्हतं आणि तुला आता हिरवी हिसाब बिसाब तुला सांगतोय.
मला हो, मला त्रास झालाय मला. मी हो माझा खोकला सर्दी घसा डोकं मला जाम पेलं.
साडेचार लाख रुपये तुझ्या घराकडे होतं, एक लाख तो दिले तर साडेतीन लाख राहिलं. साडेतीन लाखातलं मला आता एक लाख रुपये दे, तुला हिरवी हिरवी हिसाब येत नाही मी. विषय संपला, बास झाला तुझ्या, तुला काय उपयोग नाही. तू आत लय आतल्या गाठीत आहेस तू, एवढं लक्षात ठेव. मला बाद झालं, तुझी नाटकं सांगू नको मला. मला पैसे दे म्हणजे दे, पुढचं मला काय बोलू नको.
बघ माझी मी आजारी आहे, मला काय टेन्शन देऊ नको.
तू आजारी असणार तकडे का, तू लय सोंगाडा आहे, तू लय सोंगाडा आहे.
मी दोन दिवस झाला व्हिडिओ टाकलाय का माझ्या चॅनलवर? टाकलाय का मी?
टाक ना तिकडे पेटव, मला काय घेणं देणं आहे.
मला सांगायला मी आजारी पडली, मला टेन्शन देऊ नको, मी पारा पडतो.
लगा एवढा कसा आतल्या गाठीत आहे, पैसे नाही तर नाही मग तुझे पैसे ये. आम्ही आमचं पैसे सगळं खातं रिकामं करून सगळं घराला घ्यायला हिरीला गाड्याला पेटवलं की, आणि तो आतल्या गाठीत दाबून ठेवलं.
बरं दे तुला काय करू. आजच्या दिवस दहा हजार देतो, उद्या तुला उरलेलं पन्नास हजार देतो.
नाही, मला एक लाख रुपये ठोक्याने दे,
बाय दागिना घाण ठेवतो आणि देतो पैसे.
मला मला एक लाख ठोक्याने दे. मला मला काय सांगायचं नाही, विषय संपला. तू माझं घराचं पैसे देऊन तू सोनं घेतो का? माझं पैसे दे की, माझं कर्ज कधी फेडायचं? आज चार महिने झाले घरात नुसता राहतोय, हक्कानं किचन घेतलं, हे घेतलं, गुळमाड बोलून पाहुणे बोलवून मला यायला लावलं. आ सगळी कपाडच ही सगळी तुला घेतली. आम्हाला काय रे, आम्हाला भांडी ठेवायची जागा नाही की. किती दिवस तुझं हे करायचं? तू येड्याचं सॉंग करू नको.
बरं खोल्या वाटून जातो.
काय करू
ही दोन खोल्या तुला घे, ती पडायला मला लावून.
कुठं खोले बरं पैसे दिले वाट मग खर्च बोलू नको तू.
ए आधी तू ही उच देतो पैसे.
तू पैसे दे. अरे तुझी लायकी नाही वाटायची सुद्धा पैसे मी घातले तर. माझं घर आहे सगळं, माझं घर आहे सगळं, कुणाला वाटायला लागलं तू?
बरं असं करा.
काय करावं करू, कालाव करणारच. पैसे मी घातले तर तुझ्यासारखा मिंदा नाही,
म्हणजे
तुझ्यासारखा मी मिंदा नाही, तुला सांगतोय.
बायकोला मी सोनं घेतलं म्हणून तुझं तर पायाची आग मस्त गेली.
तू माझं तू दहा तोळा घे, पण माझं पैसा नाही फेड.
मग ती टप्प्यात टप्प्यात म्हणलं मग
तू टप्पे टप्पे का घे उभे? तू मी घराला टप्पे टप्पे पैसे घातलेस का? हा मी एक मी एक कुठे घातले सगळं.
हा हे पडता कसा गोड बोलला रे.
तू मला पैसे दे. माझ्या अक्कल पायी मस्तकाला लिहू हनम्या हनम्या पैसे दे हनम्या.
माझी मी हजार देतो आज पैसे तुला दुपारपर्यंत देतो.
तुझी लायकी नाही करा पाहिजे.
बाहेर काय करू नको, देतो पैसे
पैसे दे. मला काय सांगायचं नाही.
देतो म्हणलं.
हा तो मला त्रास नाही ठरवलंय.
घरच तुला घ्यायचं घर.
निघ घरात नाही, चल काढ सगळा पसारा. राव तू तुला कुठे तिकडे बांधा तिकडे बांधा. रानात पडा ठेवलीच तिकडं. आणि हिथं पेरण्यात मका उमर घालतोय, ह्याच्या उमर घालतोय.
तू वाहन असून माझा बाद केले की.
देतो की नाही करून तुझी तुझी तुझ्या जरा कपटा नाही मी.
अरे मग तुला पैसे तू घेतले सगळं मी कपटा नाही ना देतो म्हणलं दहा हजार रुपये आता.
दे पैसे. हा दहा हजार पाच हजार पैसे घेतो मी.
बघ टप्प्या टप्प्यात तुला म्हणलो
लाखाला दहा पाच लाखाला पैसे घातले तुम्ही.
असू दे मग गाठलं म्हणून काय केला का कारभारी होता तू तू कारभारी होता मला हाकू नको सांगतोय मी मरायला लागलो आधी सांगतोय मग.
तू नाटक करू नका, तू नाटक करू नको.
माझ्याकडे कधी देऊ नको.
तुला सांगतोय तू पैसे दे, तू पैसे दे, तू पैसे दे.
माझ माझी मी आधीच आहे.
मला मला माझं मस्तक पेरू नको तू.
बर आता आता मला गट फोडून दे तुला बँकेतलं रोख पैसे काढून तू सगळं देतो. चल
मला पैसे, तुझा काय विश्वास आहे?
मला गट फोडून दे की.
तुझा काय विश्वास आहे?
गट फुटल्या फुटल्या तुला पैसे
तुझा काय तुझा काय विश्वास आहे?
पैसे दे तुला.
तुझा एक विश्वास काय? पैसे दे आधी.
आता एक लाख दिलं नाही तुला, एक लाख दिलं नाही.
तू तू कोण तू तुझ्या स्वार्थासाठी दिलं.
विश्वास नाही, विश्वास नाही, विश्वास ए तू तुझ्या विचाराचा पराभव होणार.
मी तुला हिरवी देत नाही. हिरवीकडे अजिबात फिरकायचं नाही.
मला उतारा दे तू म्हणले तुला पैसे.
तुला नीट नीट सांगतोय गोडीत, मला टेन्शन देऊ नको, मला टेन्शन देऊ नको.
बरं असू बर तुझी इच्छा किती आता सध्या आज पैसे तुला किती बर तुला आज एक लाख पोचलं म्हणून समज, काळजी करू नको देतो.
मला एक लाख रुपये द्यायचं नाही, मला दे रोख दे पैशाचा. चल.
बर मी डिरीवाल्याकडून उचल घेतो पण तुला पैसे देतो, काळजी करू
हा नाही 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 तुझ्या मला मला
तुला पैसे दिले बस.
तू दुपारपर्यंत जर नाही पैसे दिला तू आज माझा मार खाणार.
ए पैसे पडले
गेला भाऊ बी उडत गेला सगळं. मला काय केलं ते नाही सगळं.
ए
काय या करतोय? तुझा बोलायचा संबंध नाही. पैसे बे घातले तर
आज तुला माझ्या घरात यायचं सामान नाही.
कोणाच घर कोणाच घर आहे? हा
लगा मोठ्या भावाला मारतोय, तुला लाज वाटा पाहिजे की रे.
मर गेला असत, काय गरज नाही तुझी.
ए तुझे दांडकी घेऊन ये, दांडका तुझे दांडकी घेऊन ये, ह्याला बळजू आता.
येऊ दे की तिला जाऊ तू कसा आहे ती तिला बिन पैसे द्यायचे मला. बाद झाली तुमची नाटकं.
आण दांडकी तुला एका ठोक्यात आलो.
आणखी तुझ्यात धमक आहे तर.
मजा वाटते बरं. तू दुपारपर्यंत पैसे नाही दिले नको. तुला आहे का अक्कल? नसली मला मी ऐकली आहे. मला काय सांगू नको, मला पैसे दे म्हणजे दे. मी मोकळा नाही, मी आयतं पैसे घालून तू राहायला. माझे मला सगळं पैसे माझं माझं काय केलं ते दे, नाही घरातनं बाहेर निघ, तुला आत्ता सांगतोय.